सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेनमध्ये. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंती उत्सवाचा कार्यक्रम जामखेड तालुक्यातील चौंडी यांच्या जन्मगावी उत्साहात साजरा झाला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, प्राध्यापक रामभाऊ शिंदे आणि गोपीचंद भाऊ पडळकर यांनी ahmednagarचे नाव अहिल्यादेवी नगर करण्यासाठी अनेक वर्ष संघर्ष केला, परंतु जेव्हा आम्ही सरकार पालटून टाकले व त्यानंतर नाव बदलले गेले, त्यातून सर्वसामान्यांना न्याय देणारे आमचे सरकार आहे हे स्पष्ट झाले. आमच्या पोटात एक आणि ओठात दुसरे असे काही नसते. आम्ही मनमोकळेपणाने शब्द देतो व ते पूर्ण करतो असे स्पष्ट करून शिंदे म्हणाले, आदिवासी समाजांच्या बावीस योजनांचा लाभ धनगर समाजाला दिला जात आहे. मुलींच्या वसतिगृहाला आता अहिल्यादेवीचे नाव दिले जाणार आहे. धनगर समाजाच्या युवकांना उद्योग व्यवसाय सुरू करता यावे यासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवर स्वतंत्र महामंडळ सुरू केले जाणार आहे.
जे आदिवासी समाजाला ज्या योजना मिळतात त्या सगळ्या योजना आपल्या धनगर समाजाला मिळाल्या पाहिजे, हा देखील आपला निर्णय आहे. आणि म्हणून अनेक योजना आपण पंचवीस हजार घरकुलं मगाशी सावे साहेबांनी सांगितलं, आज आपल्या समाजासाठी बांधतोय. विविध योजनांसाठी एकशे चाळीस कोटी रुपये तरतूद केले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी विविध ठिकाणी वसतिगृह आपण बांधतोय. मुलींच्या वसतिगृहांना पुण्यश्लोक अहिल्या देवी वसतिगृहाचं नाव आपण सावेजी देऊन टाका.
जिल्ह्यातील दोनशे तेवीस गावे नदीकाठावर असून अतिवृष्टी झाल्यास या गावांना पुराचा धोका होण्याची शक्यता आहे. पावसाळ्यात पूरस्थिती निर्माण झाल्यास जिल्हा प्रशासनाकडून आतापासूनच उपाययोजना केल्या जात आहे. यासाठी लागणारे साहित्य व जिल्हा व तालुका स्तरावरील कर्मचाऱ्यांना उपलब्ध करून दिले जात आहे. जिल्ह्यातील आठ प्रमुख नदीकाठांवरील दोनशे तेहतीस गावांमध्ये पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता असते. पावसाळ्यात पुरातून नागरिकांची सुखरूप सुटका करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने तयारी सुरू केली आहे. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग तसेच इतर विभागांतील अधिकारी तसेच कर्मचारी यांना सूचना करण्यात आल्या आहेत. संगमनेर तालुक्यातील मागील वर्षात औद्योगिकीकरणाच्या नावाखाली खरेदी झालेल्या वन जमिनीच्या व्यवहाराची सखोल चौकशी करावी. या जमिनीवर उद्योग उभारणी झाली नसल्यास या जमिनी तातडीने ताब्यात घ्याव्यात. तसेच जमिनी खरेदी करताना मुद्रांक शुल्कांमध्ये घेतलेल्या सवलतींची पायमल्ली झाली असल्यास त्याची भरपाई संबंधितांकडून वसूल करण्यात यावी, अशा मागण्या निवेदनाद्वारे प्रांताधिकाऱ्यांकडे करण्यात आल्या आहेत. जामखेड कला केंद्रावर गेलेल्या एका हॉटेल व्यावसायिकाला कोणतेही कारण नसताना दोघांनी शिवीगाळ व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून दगड फेकून मारला व लोखंडी रॉडने मानेवर वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला व गंभीर जखमी केले अशी फिर्याद दाखल झाली. यावरून पोलिसांनी दोन जणांवर गुन्हा दाखल केला आहे. सुरुवातीला पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली. घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सहा दिवसांनी जामखेड पोलीस जागे झाले व सहाव्या दिवशी गुन्हा दाखल करण्यात आला. मारहाणीच्या घटनेमुळे जामखेडमधील कला केंद्र पुन्हा चर्चेत आले आहे. माजी मंत्री स्वर्गीय प्रकाशराव कोल्हे यांचे नातू व माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे सुपुत्र विवेक कोल्हे हे श्री गणेश कारखाना निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्राला परिचित झाले होते. दिनांक एकतीस मे रोजी राजकीय पक्षीय बाजूला ठेवत नाशिक शिक्षक मतदारसंघातून आपला अपक्ष उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केला आहे. शिक्षक पवित्र ज्ञानाचे काम करतात, त्यांचे प्रश्न सुटण्यासाठी मला काम करण्याची संधी मिळाली आहे असे मी मानतो. आमच्या कुटुंबाचा वसा हा सेवा हाच धर्म आहे, त्यानुसार आम्ही तीन पिढ्या कार्यरत आहोत. शिक्षकांचा सन्मान टिकावा व त्यांचे प्रश्न सुटावेत यासाठी माझे काम असणार आहे. माझी उमेदवारी ही शिक्षकांच्या आशीर्वादाने आहे, त्यानुसार मी पूर्ण ताकदीने सकारात्मक कामाच्या रूपाने ही निवडणूक जिंकणार आहे असा विश्वास विवेक कोल्हे यांनी व्यक्त केला आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला कर्जत येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय भैलुमे यांच्या नेतृत्वाखाली जोडेमारो आंदोलन करण्यात आले. यात भाजपाचे पदाधिकारी देखील सहभागी होते. हवामान खात्यानुसार चालू वर्षी देण्यात आलेल्या पावसाच्या अंदाजाच्या पार्श्वभूमीवर आमदार आशुतोष काळे यांनी तहसील कार्यालयात घेतलेल्या मान्सूनपूर्व तयारी आढावा बैठकीत प्रशासनाला मान्सूनपूर्व तयारीच्या कामाला गती देण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यामुळे प्रशासनाच्या सर्व विभागांकडून मान्सूनपूर्व कामाला वेग देण्यात आला आहे. नेवासा शहरातील खुपटी रोड येथील ईदगाह मैदानात काटवनात कत्तल करण्याच्या उद्देशाने डांबून ठेवलेल्या गोवंशीय तेवीस जनावरे नेवासा पोलिसांनी पकडली आहे. पोलीस उपनिरीक्षक मनोज आहिरे यांनी पंचसक्षम पंचनामा करून गोवंशीय जनावरांना ताब्यात घेतलं आहे. चढ्या भावाने बियाणे विक्री करणाऱ्यांविरुद्ध नेवासा तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशी कारवाई करण्यात आली. यावेळी एक लाख एक्केचाळीस हजार रुपयांची एकशे चौसष्ट कपाशी बियाण्यांची पाकिटे जप्त करण्यात आली. पंचायत समितीचे कृषी अधिकारी प्रताप कोपनर यांच्या फिर्यादीवरून श्रीदत्त कृषी सेवा केंद्राचे मालक प्रकाश रावसाहेब शेजूळ यांच्या विरुद्ध नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी येथील एकाच जमावाने एकत्र येऊन कर्जाच्या कारणावरून शिवीगाळ व दमदाटी करून मारहाण केली. तर तुझ्यामुळेच वडिलांना त्रास झाल्याने दवाखान्यात दाखल करावे लागल्याचे म्हणून पुन्हा मारहाणही करण्यात आली. यामुळे वैतागून विषारी द्रव्य सेवन करत त्याने जीवनयात्रा संपवल्याची घटना घडली. या प्रकरणी त्यांच्या पत्नी राजश्री संदीप रहाणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.